नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत गोपनारी हिरकणी हिची गोष्ट तुम्ही ऐकली असेल की जी आपल्या बाळासाठी रायगडासारख्या भक्कम किल्ल्याच्या अवघड गडावरून खाली उतरते आणि अतिशय जखमी अशा अवस्थेत आपल्या बाळापर्यंत ती पोहोचतेच. अशाच तीन चिमुकल्या हिरकणींची गोष्ट तुम्ही आज पाहणार आहेत. मित्रांनो, आता मला नवीन शाळेवर येऊन बरोबर आठ दिवस झालेले आहेत. आज शाळेचा शेवटचा दिवस होता. निपुण पालघरचा शेवटचा इंग्रजीचा पेपर होता. मी शाळेत आलो, गाडी थांबवली, मुलं गोळा झाली. मला समजेना मुलं का गोळा झालीत आणि त्या गर्दीत ह्या तिघं चिमुकल्या माझ्यासमोर उभ्या ठाक उभ्या ठाकल्या. मित्रांनो, मी हक्काबक्का झालो, आश्चर्य वाटलं. ह्या तिघही मुली अगदी रडत होत्या, आपल्या गणवेशाने अश्रू पुसत होत्या. त्या आपल्या या सरांना घ्यायला आल्या होत्या. त्यांना वाटत होतं सर तर येणार आहे दोन तीन दिवसात आणि अजून कसा आला नाही. आणि म्हणून या तिघही मुली अतिशय खडतर असा सहा किलोमीटरचा पायी प्रवास करून माझ्या शाळेवर पोचल्या होत्या. मित्रांनो, वेडा या मुलींची वेडी आशा, यांना काय करणार, प्रशासकीय बदली काय असते, तुमच्या सरांची बदली परत नाही होऊ शकत. यांची भोळी आशा इथपर्यंत ओढून घेऊन आली. कसं तरी त्यांचं सांत्वन केलं, गाडीत बसवलं आणि परत मी आता यांना माझ्या जुन्या शाळेवर घेऊन जातोय. मित्रांनो, रायगड उतरणारी हिरकणी आणि ह्या माझ्या तीन हिरकण्या यांच्यामध्ये साम्य मला आज जाणवलं. म्हणजे पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये निसर्गाने जो एक फरक ठेवलेला आहे तो हाच आहे. स्त्रीने ठरवलं तर ती काही करू शकते. प्रत्येक स्त्री हे आई भवानीचं दुसरं रूपच आहे.
तालुक्यात आले तुम्ही? हा, आईला सांगितलं का नाही घरात?
तुम्ही चला, रांगेत उभा करा.
कशाला आले ना? मी येणार ना बाळांनो, पेपर आहे आज ना, परीक्षा आहे ना, आणि मी येईल. सर, मी यांना सोडून येतो.
हा हा हा.
हा पेपर आहे निपुणचा, नको रडू बाई, येईल मी, येईल परत आपल्या पाड्यावर येईल. हा, काळजी नका करू.
त्यांच्या शाळेतल्या मुली आहेत सरांच्या.
हे आमच्या विद्यार्थिनी बाळांनो. हा, तुम्ही बघितलं यांना नाही ना?
नाही. आलं बोलवले तर आलं.
व्हिडिओ काढायला लागला.
या शाळेत येणार तुम्ही आता? येणार शिकाय? ही तर इथलीच आहे, कोडबीचीच नाही, पण ते आमच्या पाड्यावर
हा गावातली. हा.
तिची मैत्रीण असेल.
होती. नाही नाही, ही इथली आहे पण त्या पाड्यावर शिकायला आहे माझ्याकडे.
हा, चला चला, तिकडे चला, तिकडे चला सगळे.
कितवीला आहे? कितवीला आहे पलीकडची?
ही पाचवीला, चौथीला, पाचवीला, पाचवी पाचवी आणि ही चौथी.
अच्छा, मग रडायचं नाही. मोठे झाल्यावर मोठ्या मोठ्या कॉलेजला अजून वेगळे वेगळे सर येणार.
हा.
आपल्याला सरांकडे शिकायचं तर इकडे यायचं पा- सहावीला. सर सहावीला शिकवणार पुढच्या वर्षी. हा, व्हेरी गुड. येणार येणार.
सर सर मी यांना सोडून येतो. हा चालेल, पेपर आहे पालघर निपुणचा.
हा, सोडून ये. हो हो, चला चला, सोडून ये.
बाळांनो, मी यांना सोडून येतो. हा, येत मग, चला
हा.
चला, रडायचं ना हा?
आपण जाऊ.
लवकर मोठं व्हायचं, परीक्षा द्यायची आणि इकडे यायचं. चला चला, बंद कर.
या बाई.
ए इकडे या लवकर. ए लवकर या, गाडीच्या मागे नाही, पळा इकडे. जावा. ए, थांब, थांब त्या बाजूला. ए, त्याला पकड, पकड.
पर व्हिडिओ म्हणजे सर.
बाई हो, एवढ्या लांब चालत आले तुम्ही,
हो.
असं नाही करायचं बाळांनो. घरात सांगितलंय की नाही सांगितलंय?
सांगितलं. हो.
गुड मॉर्निंग बाई. हे तिघी पुरी पायी पायी चालत चालत तिथपर्यंत आलेला.
असं
हो, मी म्हटलं पेपर आहे आज.
तेच म्हणलं मला दप्तर आहे आणि काय करूया बरं म्हटलं, दिसत नाही.
बाळांनो, पेपर चांगला लिहा. हा, बेस छान लिहा.
नमस्ते.
नमस्ते.
कोण आले?
पूर्वी आणि ही अपर्णा आणि रसिकाबाई. काय बाळांनो, बरे आहेत ना?
बसा ना सर.
बसा बसा.
नाही, तुम्ही बसा असं.
बसा.
आठ दिवस झाले या चिमुकल्यांना बघून.
बसा.
हा मला हो पेपर घ्यायचा आहे तिकडे. यो तिघं बाई तिथं येऊन गेलेला, मग एवढं सहा किलोमीटर चालत परत मग त्यांना सोडायला मला यावं लागलं नाही इलाजाने. तर बाळांनो पेपर सोडवा. खूप छान बाई आलेल्या आहेत. आपले पवार सर तर छान आहेतच. हा रजा द्या ना मला, आता जाऊ मी? हा नाही आता तर मला तर जावं लागेल ना.
सरांना पेपर घ्यायचा ना, पेपर.
हा बाय करून द्या बरं मला मस्त आनंदाने. मग मी पुन्हा भेटायला येईल तुम्हाला. माझी पोरं ना तुम्ही खरंच हुशार विद्यार्थी ना माझे. तर मग आता झालं, त्या दिवशी तुम्ही फार आक्रोश केला रडलेत, पण आता रडायचं नाही, लढायचं आहे. खूप अभ्यास करायचा, बेस एवढं बेस होऊन दाखवायचं ना आणि सांगायचं की आम्ही पाटील सरांचे विद्यार्थी. ठीक आहे. सहावी लोक तर आम्ही पाटील सरांचे विद्यार्थी होतो, पाचवीवरी चौथीवरी ना. आणि मग प्रत्येक जण पाटील सर आणि पाटील मॅडम होऊन एक एक पाडा शैक्षणिक शैक्षणिकदृष्ट्या पुढे आणतील, एक एक पाड्याचा कायापालट करतील. करणार तुम्ही? करणार का? अरे रिपर, अरे रिपरस. हा आत्ता वाटतात माझे विद्यार्थी ना बाळांनो. चला बाय, टाटा. बरं बाय करायला इकडे येऊन जा मग. हा बाई यांना बाय करू द्या. हा
हा चालेल चालेल. सरांना बाय करू, सरांना बाय करा.
सावकाश सावकाश.
ए बा चल, ए बा पेपर नंतर सोडू, सर जात आहेत ना.
नंतर सोडवा रे पेपर.
बाय करूया, नंतर सोडूया. काय
तुला जरा का तू जरा अंग गरम वाटतंय तुझा.
नाही. नाही.
सर, उष्णता फार आहे ना, तर ताप आहे मुलांना थोडस.
हो
काल पण दुपारी पेपर लिहिला.
बरेच पोरं आजारी आहेत.
नंतर सोडूया. या या सर, या.
मॅडम येतो. आमची मुलं तुम
शाळा तुमचीच आहे, या भेटायला.
तुमच्या स्वाधीन आहेत. तुम्ही खूप घडवा, खूप गुणी पोरं आहेत माझी. हा सर आहेत दिमतीला.
आहेत आहेत.
चला राजा द्या, येतो येतो येतो.
या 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 सर, या.
माझा पेपर.
नाही विचारला मी आता इकडे येऊन मग पुन्हा कटिंग करत असतो ना. कसं काय चाललंय? हेच चाललं ना?
बेस चाललाय पोरा.
आठवण येईल की नाही माझी?
आठवण येते आम्हाला तर फार पण काय सांगू, काय सांगू ना काय करू.
हा
झोप नाही लागली.
झोप नाही लाग
सर आमचा टाकून गेला, आम्हाला पैसे नाही देल, आम्हाला काय करेल, पोराला केली मागत केली कोटी देती.
केली मग.
का देल तर कशी करत पोरात वाटायला जात गोटी करत नाही. हा हो काय.
येता मावशी मी. हा ये बाई येता मी.
हा ये ये. हा ये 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 वाय का डोळा परत. ये मग ये भेटा, ये ये ये.
येईन मी भेटाया.
हा हा.
हा
आला तर फार बेस.
बाय. तो पाईप उडून घे जरा.
दरवाजा खुला.
पटकन कळते. गाडीत वगैरे.